नमस्कार, पोलीस वार्तामध्ये आपले सहर्ष स्वागत. श्री रामप्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वाखारी नगरीत व रामप्रसाद महाराज व महंत गणेशानंद महाराज देवदरेश्वर यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच समस्त भजनी मंडळ व श्री खंडेराव महाराज मंदिर कमिटीच्या अथक परिश्रमातून श्री खंडेराव महाराज मंदिर जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा आयोजित सोहळ्यातील कमिटीच्या वतीने सर्व ग्रामस्थांना आवाहन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने सर्वांनी श्री खंडेराव महाराज यांच्या जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा आयोजित करण्यात आलेल्या यात्रा व सांस्कृतिक कार्यक्रमांचा परिसरातून असंख्य भक्तांनी लाभ घेत व वाखारी गावाची शोभा वाढवत यात्रेचा आनंद अनुभवला. या प्रसंगी आलेल्या यात्रेकरू भक्तांनी आपले मनोगत पोलीस वार्ताच्या प्रतिनिधीजवळ व्यक्त केले.
व तुम्ही पहिल्याच वर्षी वाखारी गावात एकदम अ, जल्लोषात यात्रा उत्सव सुरू झालेला आहे, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
वाखारी गावामध्ये प्रथमच यात्रा भरते आणि गावकऱ्यांनी आणि शिवाय श्री खंडेराव महाराज मा- मंदिर जीर्णोद्धार प्रतिष्ठान या- जी समिती आहे, आमच्या गावाची कमिटी आहे, ती ग्रामपंचायत कमिटी पूर्ण गावकऱ्यांनी संपूर्ण सहकार्य केलं आणि म- यात्रेला भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. न भूतो न भविष्य ती आमच्या ध्यानीमनी न नव्हती, परंतु तरी पण गावकऱ्यांनी व सर्वांनी सहकार्य करून अ, खूप मोठा प्रतिसाद यात्रेला दिलेला आहे. आणि दरवर्षी परम आता पै हे पहिलंच वर्ष आहे, दरवर्षी यात्रा अशी जोरात आणि भव्य दिव्य स्वरूपात होईल आणि आम्हाला खूप आनंद आहे.
भाविकांकडनं व तुम्हाला चांगला धंद्याबद्दल चांगला प्रतिसाद भेटला का?
अतिशय सुंदर प्रतिसाद मिळालेला आहे. वाखारी गावात प्रथमच यात्रा भरली आणि गावकरी मंडळ, नितीनभाऊ ठाकरे सरपंच, त्यांचे सदस्य यांनी आम्हाला जे व्यापारी मंडळाला जे सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही व्यापारी मंडळ त्यांचे आभारी आभारी आहोत.
अ, जनतेकडून जी तुम्हाला भरभरून जी
अतिशय सुंदर प्रतिसाद जनतेने पण दिला. गावकरी मंडळांनी घरच्या सदस्यांना सांगून की बुवा आपण यात्रा प्रथमतः भरवत आहोत आणि त्यानुसार कुठल्याही प्रकारचा व्यापारी नाराज नाही झाला पाहिजे, कुठल्याही प्रकारची दंगल नाही झाली पाहिजे, याची सगळ्यांनी स सहकार्यांनी सदस्यांनी जी काळजी घेतली ती अतिशय महत्त्वाची होती आणि ती गावकऱ्यांनी अतिशय प चांगल्या पद्धतीने निभावलेली आहे. त्याबद्दल गावकरी मंडळाचे पण मी प पुनश्च एक एकदा आभार मानतो. महत्त्वाचा विषय असा आहे माऊली की मंदिर जे गावकऱ्यांनी आणि जे सदस्यांनी जे मनावर घेऊन जे मंदिराची उभारणी केली ती अतिशय सुंदर पद्धतीने झाली आणि त्या मंदिराच्या ओढानी आणि एक आपलं कार्यक्षेत्र त्यांनी चांगलं निभावलेलं आहे. आणि दुसरं तर प्रथमतः तर जी खंडोबा महाराजांची यात्रा जी भरली आणि जे गावकऱ्यांनी जे जे सहकार्य केलं अतिशय चांगल्या पद्धतीने निभावलेलं आहे आणि आम्हाला परत अशी अपेक्षा आहे की पुनश्च अशी दरवर्षी यात्रा चांगल्याच पद्धतीने भरो, हीच हीच सदिच्छा. धन्यवाद.
भरपूर प्रतिसाद मिळाला. भरपूर आमचं व्यवस्थित धंदा चालू आहे. गिऱ्हाईकी भरपूर आहे. सगळे येणारे भाविक जे आहे तर खूप उत्सव जोरात झालेला आहे. आम्हाला समाधानी आहे.
देवळा तालुक्यातील वाखारी गावात प्रथमच अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडेराव महाराज यात्रेचे नियोजन करण्यात आले. यात श्री खंडेराव महाराज मंदिर कमिटी, सर्व भजनी मंडळी व समस्त ग्रामस्थांकडून त्यांच्या अथक परिश्रमातून जे नियोजन करण्यात आले होते ते स्वप्न आज प्रत्यक्षात बघावयास मिळाले. यात पंचक्रोशीतील भाविकांकडून जो यात्रेला प्रतिसाद मिळाला त्याबद्दल श्री खंडेराव महाराज मंदिर कमिटीचे अध्यक्ष नितीन ठाकरे व ग्रामस्थांकडून आभार व्यक्त करण्यात आले.
आज यात्रेचा दुसरा दिवस. कमिटी हे एक माध्यम होतं. गावाने जे सहकार्य केलं आणि उत्सवात भरभरून जो प्रतिसाद दिला तो एकदम नेत्रदीपक असा प्रतिसाद आहे. कमिटीला सुद्धा इतका आत्मविश्वास नव्हता की इतके लोक जमतील आणि आपल्या राया आपल्या खंडेरायापूरच्या चरणी सगळे लोक येतील असं वाटत नव्हतं. पण नुसतं वाखारी गावच नाही तर पंचक्रोशीतील सगळेच लोक आपल्या देवाच्या दर्शनाला येऊन गेले. यात्रेचं स्वरूप भव्य असं वाढवलं. जे व्यापारी लोक आले होते ते व्यापारी लोक पूर्णतः खुश आहेत. पुढच्या वेळेस वेळेचं नियोजन आपल्याला पुढील सहा महिन्यातच यात्रेचं पुढचं नियोजन करावे लागेल. मी परत अध्यक्ष या नात्याने गावाला धन्यवाद देईल. त्यांनी जो आपल्या देवावर श्रद्धा ठेवून एवढ्या बहुसंख्येने जमलात त्याबद्दल आम्ही खंडेराव महाराज यात्रा कमिटी पूर्णतः गावाचे ऋणी आहोत.
पोलीस वार्तासाठी संदीप केदारे, वाखारी, देवळा.